निवृत्ती महाराज देशमुख यांच्या मुलीचा काल साखरपुडा झालेला आहे साखरपुडा अत्यंत जोरदारपणे झालेला आहे लाखो रुपयाचा खर्च साखरपुड्यामध्ये केलेला आहे एरवी निवृत्ती महाराज देशमुख हे उपदेश देतात लग्न साधं केलं तरी मुलं होतात असा उपदेश देतात बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले निवृत्ती महाराज जसे उपदेश करतात तसे जर वागले असते तर कालच्या साखरपुड्यामध्ये एवढा खर्च झाला नसता साखरपुड्यामध्ये जर लाखो रुपये खर्च होणार असेल तर लग्नात निश्चित करोडो रुपये खर्च होईल उपदेश करताना आपण एक बोलता परंतु जीवनामध्ये त्याचा वापर केला जात नाही त्याचा खेद निश्चित संप्रदायाला आहे जर निवृत्ती महाराजने उपदेश केला त्याप्रमाणे वागले असते त्याचा निश्चित अभिमान संप्रदायाला झाला असता